वाघजाळी येथे महापशु आरोग्य शिबिर व मार्गदर्शन संपन्न. सेनगाव तालुक्यातील वाघजाळी येथे दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता वाघजाळी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली या निमित्ताने या कार्यक्रमाचे उद्घाटन हिंगोली जिल्ह्याचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी केले. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध पशुवैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर अनिल भिकाने साहेब, संचालक, शिक्षण विस्तार, महाराष्ट्र पशु व मत्स्य वि- विज्ञान विद्यापीठ, नागपूर यांना या कार्यक्रमात आमंत्रित केले होते. त्यानिमित्त जिल्ह्यातील सर्व दुग्ध व्यावसायिक पशुपालकांनी या शिबिराला उपस्थित राहून या मार्गदर्शन कार्यक्रमाचा लाभ घेतलाय. त्याचप्रमाणे या शिबिरात पशुसंवर्धन विषयक इतर आरोग्य संबंधित रोगनिदान, उपचार व इतर केंद्र शासन व राज्य शासन योजनाबाबत मार्गदर्शन केले गेले. पशुपालकांनी व दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकरी बांधवांनी यावेळेस मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. यावेळेस वाघजाळी गावचे सरपंच विवेकानंद तांबिले यांनी योग्य नियोजन पद्धतीने नियोजन करून मेळावा यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. आयोजक ग्रामपंचायत कार्यालय वाघजाळी व पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद हिंगोली. सर्व शेतकऱ्यांनी आपली जनावरे घेऊन येणे. खुरीची लस देण्यात आली, परंतु पण देण्यात येणार आली. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.